धुळे व नंदुरबार जिल्ह्याला जोडणारा सारंगखेडा येथील तापी पुलावरून 4 एप्रिल रोजी 6 वाजेच्या सुमारास एका अनोळखी इसमाने आपली दुचाकी मोटरसायकल क्रमांक MH 18 AY 0067 unicorn व आपला गॉगल चष्मा तापी नदीच्या पुलावर लावून तापी नदी पात्रात उडी घेतल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी घटनेची माहिती मिळताच सारंगखेडा पोलीस स्टेशनची पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व झालेल्या घटनेची जात पडताळणीला सुरुवात केली असून त्या ठिकाणी सदरील अनोखी इसमाची युनिकॉर्न बाईक व चष्मा आढळून आलाय. यावेळी सारंगखेडा येथील तापी पुलावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक देखील ठप्प झाली होती व सदरील इसमास पाहण्यासाठी गावातील नागरिकांनी व रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांनी पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. सदरील इसमाची मोटरसायकल सारंगखेडा पोलीस स्टेशनला जमा करण्यात आली आहे. तर पुढील तपास सारंगखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक किरण बारे हे करीत आहेत. Navapur Express News साठी आकिब मणियार, सारंगखेडा.